महाराष्ट्रात निवडणुकीचं तापलेलं वातावरण, पण काही ठिकाणी आश्चर्य म्हणजे लढतच नाही. कारण भाजपने सुरू केलेला एक जबरदस्त पॅटर्न सध्या सर्वत्र चर्चेत आहे, तो म्हणजे बिनविरोध विजय. धुळे, जळगाव, सोलापूर, अमरावती सगळीकडं एकच गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे भाजप नेत्यांचे नातेवाईक, मंत्र्यांच्या घरातील महिला आणि त्यांची थेट नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड. कोणतीही स्पर्धा नाही, कोणतीही धडपड नाही आणि निवडणूक लागायच्या आधीच निकाल ठरलेला. जामनेरमध्ये गिरीश महाजन यांच्या पत्नी, दोंडाईमध्ये जयकुमार रावल यांच्या मातोश्री, अनगरमध्ये राजन पाटील यांच्या सुनबाई, तर चिखलदऱ्यात फडणवीस यांचे नातेवाईक आणि त्याहून धक्कादायक म्हणजे शिवसेनेचे स्वतःचे उमेदवार अर्ज मागे घेऊन भाजपमध्ये प्रवेश करतात आणि त्या क्षणात बिनविरोध घोषणा होते. म्हणजे आता निवडणूक प्रक्रिया नाही तर फक्त अनाउन्समेंट सुरू आहे का? हा भाजपचा नवा खामोश गेम आहे का, की विरोधकांना मानसिक धक्का देण्याची मोठी रणनीती? याचा सर्वात मोठा फटका बसतोय तो म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेलाच. नेमकं ते कसं, तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सध्या सर्वात जास्त चर्चा होत असेल तर ती भाजपच्या बिनविरोध विजय पॅटर्नबद्दल. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये निवडणुका लागण्याआधीच निकाल स्पष्ट होऊ लागलेले आहेत. उमेदवार उभे राहत नाहीत, उमेदवार उभे राहिले तरी अर्ज मागे घेतात आणि शेवटी भाजपचेच उमेदवार सरळ बिनविरोध निवडून येत आहेत. हा पॅटर्न केवळ एक किंवा दोन ठिकाणी नाही तर सलग अनेक ठिकाणी पाहायला मिळतोय आणि त्यामुळं या पद्धतीकडं संपूर्ण राज्याचं लक्ष वेधलं गेलेलं आहे. या पॅटर्नचं सर्वात ताजं उदाहरण म्हणजे जामनेर नगरपालिका. जामनेरमध्ये भाजप नेते आणि राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. महाविकास आघाडीच्या ज्योत्स्ना विस्पुते यांनी शेवटच्या क्षणी आपला अर्ज मागे घेतला आणि एका क्षणात निवडणुकीचा संपूर्ण आवाज शांत झाला. भाजपकडून प्रचंड जल्लोष झाला आणि जामनेरमध्ये बिनविरोध विजयाचा ध्वज फडकला. पण जामनेर हा पहिला प्रयोग नव्हता. याआधी धुळे जिल्ह्यातील दोंडाई येथे भाजप नेते आणि मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुमार रावल यांचीही बिनविरोध निवड झाली. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायतीमध्ये भाजपचे नेते राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील यांचीही बिनविरोध निवड झाली. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मामे भावाचा देखील बिनविरोध निवड झाल्याचं चित्र दिसून आलंय. एकीकडे भाजपच्या या सलग मिळणाऱ्या बिनविरोध विजयामुळे पक्षाच्या संघटन शक्तीचा प्रभाव स्पष्ट दिसतोय, पण दुसरीकडे विरोधी पक्ष आणि अगदी भाजपचे साथीदारही या पॅटर्नने सावध झालेले आहेत. विशेष म्हणजे जामनेरमध्ये हा धक्का थेट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बसलाय.
जामनेर नगरपालिका निवडणुकीत दोन वार्डमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात आमने सामने लढत ठरणार होती. वार्ड क्रमांक एक मधून शिवसेनेकडून मयुरी चव्हाण, वार्ड क्रमांक तेरा ब मधून रेशंता सोनवणे, दोघींच्या विरोधात भाजपकडून सपना झालटे आणि किलूबाई शेवाळे उमेदवार होते. या चारही उमेदवारांची निवडणूक राज्यभर चर्चेत आली होती, पण शेवटच्या क्षणी शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांनी अर्ज मागे घेतले आणि थेट भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळं जिथे खरी लढत अपेक्षित होती त्या ठिकाणी काही तासातच निकाल ठरला गेला आणि भाजपने दोन्ही जागा आपल्या खात्यात जमा केल्या. यामुळे स्पष्ट झालं, भाजप केवळ विरोधकांनाच नाही तर मित्रपक्षांनाही राजकीय स्पर्धेबाहेर ढकलू शकतो. राजकारणातील दबाव, गणित, संघटन शक्ती आणि मैदानातील रणनीती या सगळ्यांचा मिलाप म्हणजे बिनविरोध पॅटर्न. भाजपच्या या पॅटर्नमध्ये आणखीन एक गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे जवळजवळ प्रत्येक ठिकाणी विजय मिळवणाऱ्या महिला उमेदवार आहेत आणि त्या बहुधा भाजपच्या मोठ्या नेत्यांच्या कुटुंबातील सदस्य आहेत. यामुळं भाजप घराणेशाहीला प्रोत्साहन देते की संघटन मजबूत करण्यासाठीच घरातील लोकांवर विश्वास ठेवते, याबद्दल मोठी चर्चा सुरू झाली आहे. मंडळी, भाजपच्या बाजूने युक्तिवाद केला जातोय की आम्ही संघटन घट्ट करतो, जनता आमच्यावर विश्वास ठेवते, त्यामुळं प्रतिस्पर्धी पळ काढतात. यावर विरोधक म्हणतात की ही निवडणूक नाही तर दबावाचं राजकारण आहे. लोकशाहीचा आत्मा गुदमरतोय, परंतु आकडेवारी पाहिलं तर एक गोष्ट स्पष्ट होते, भाजपमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक वेगळी रणनीती तयार केली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या टप्प्यावरच परिस्थिती आपल्या बाजूने वळवणं, क्षेत्रातील प्रभावी नेत्यांना आधीच आपल्याकडे घेणं आणि निवडणूक लागण्याआधीच प्रतिस्पर्धी उमेदवारांना पटवून घेणं, या सर्व गोष्टी एकत्रितपणे बिनविरोध विजय शक्य करतात. ही पद्धत समर्थकांसाठी प्रभावी वाटू शकते, पण लोकशाहीच्या आरोग्याच्या दृष्टीनं ती चिंता वाढवणारी आहे. कारण निवडणूक म्हणजे विचारांची लढत असते. जनता कोणाला निवडते याचा निर्णय असतो, पण जेव्हा उमेदवारच नसतो तेव्हा जनता नुसती पाहत बसते. महाराष्ट्रात निवडणुकांचा हा नवा चेहरा आता अधिक ठळक होताना दिसतोय. भाजपने सलग अनेक ठिकाणी दाखवून दिलाय की बिनविरोध विजय ही देखील एक राजकीय शक्ती आहे. आगामी निवडणुकांतही हा पॅटर्न कायम राहतो का याकडे आता सर्व राज्याचं लक्ष लागून आहे. मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.